बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मोठं आंदोलन उभं केलंय. सरकारनं त्यांच्याशी चर्चा केली. राणा भीमदेवी थाटात अनेक घोषणा केल्या. मराठा समाजाला आरक्षण देणारच असं जाहीरपणे सांगितलं, तरीही अद्याप आरक्षण मात्र दिलेलं नाही. सरकार मराठा समाजाची दिशाभूल करतंय. मुंबईत येण्याचा इशारा दिल्यानंतरही सरकारनं तातडीनं पावलं उचलली नाही. मराठा समाजाला आरक्षणाच्या नावानं केवळ भूलथापा देण्यात आल्या, त्यामुळंच मराठा समाजाला मुंबईत यावं लागतंय. हे शिंदे भाजपा सरकारचं मोठं अपयश आहे, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. नाना पटोले पुढे बोलताना म्हणाले की आरक्षण प्रश्नावर शिंदे भाजपा सरकारचा समाचार घेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की शिंदे भाजपा सरकारच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांच्याशी सरकारच्या प्रतिनिधींनी अनेकदा चर्चा करून आश्वासन दिलं. सरकारचे दोन मंत्री सातत्यानं मनोज जरांगे पाटील यांच्या संपर्कात होते, पण आता हे दोन मंत्री मागील काही दिवसांपासून जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करताना दिसत नाहीत. हे मंत्री आता चर्चा का करत नाहीत? आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला मुदत दिली होती, ती मुदत संपली. त्यानंतर सरकारनं दिलेली तारीखही संपली, परंतु अद्याप आरक्षणाचा निर्णय झालेला नाही. सरकार मराठा समाजाला केवळ तारीख पे तारीख देत असून हा मराठा समाजाचा घोर अपमान आहे, असं पटोले यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांची सरकारच्या शिष्टमंडळासोबत गुरुवारी झालेली चर्चा पुन्हा एकदा निष्फळ ठरली आहे. आम्हाला सरकारसोबत चर्चा करून मराठा आरक्षणावर तोडगा काढायचा आहे. आज सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेली चर्चा निष्फळ ठरली. आता एक मोठं शिष्टमंडळ येऊन आमच्याशी संवाद साधणार आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी लोणावळ्यात बोलताना सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणात जातीनं लक्ष घालून तोडगा काढावा, असं आवाहनही त्यांनी यावेळी सरकारला केलं. तत्पूर्वी मराठा आरक्षणासाठी सरकारशी झुंज देणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुंबईला शांततेत धडक देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. राज्य सरकारनं आपल्यावर कितीही दबाव टाकला तरी मराठ्यांनी शांतता सोडायची नाही, आपली शिस्त मोडायची नाही. आम्ही मुंबईला जाण्यावर ठाम असून तिथं गेल्यानंतर आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाही, असं त्यांनी ठणकावून सांगितलंय. मनोज जरांगे पाटील म्हणाले की शांततेत आंदोलन करून आपल्याला इतिहास घडवायचा आहे. सत्तर वर्ष आरक्षण निर्णय प्रक्रियेत नव्हते, आता आपल्या आंदोलनामुळे आलं आहे. आपल्याला आरक्षण हे ओबीसीतून घ्यायचं आहे. कोण मराठ्यांच्या विरोधात जातो ते बघतोच, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही, काट्यावर उभं राहायची वेळ आली तर राहा, असंही त्यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रातून लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. गतवेळी ते पुण्यातून लोकसभा लढवणार असल्याची चर्चा होती, पण आता ते नाशिकमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. राज्यात भाजपला फारसं अनुकूल वातावरण नाही, त्यामुळे ऐनवेळी मोठा राजकीय निर्णय घेऊन विरोधकांना हादरा देण्याची व्यूहरचना भाजपनं या प्रकरणी आखल्याचा दावा केला जातोय. मोदींच्या वाढत्या महाराष्ट्र दौऱ्यांकडेही आता या अंगानं पाहिलं जात आहे. उत्तर प्रदेशानंतर महाराष्ट्रात लोकसभेच्या सर्वाधिक अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्यामुळे लोकसभेतील आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध करण्यासाठी भाजपनं या मराठी मुलकाला जादा महत्त्व दिलंय.
महाराष्ट्रात भाजप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटासोबत सत्तेत आहे. पण सध्या या भगव्या पक्षाला पक्ष फोडणे, ईडीचा गैरवापर, बेरोजगारी, महागाई आदी विविध मुद्द्यांवर प्रखर टीकेचा सामना करावा लागतोय. यामुळे भाजपसाठी महाराष्ट्राचं मैदान मारणं फार अवघड जाणार आहे. परिणामी महाराष्ट्रातील हे नकारात्मक चित्र बदलण्यासाठी भाजपच्या थिंक टँकनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रातून, विशेषतः नाशिकमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू केली जाते. भाजपच्या गोटात ही चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. ऐनवेळी मोठा राजकीय निर्णय जाहीर करून वातावरण बदलायचं असा भाजपचा विचार आहे. आपली ही रणनीती सार्वजनिक होऊ नये याची खबरदारीही पक्षातर्फे घेतली जाते. नाशिकच्या साधू महंतांनी मोदींना इथून निवडणूक लढवण्याची मागणी केली आहे, हे विशेष. इंडिया आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात गोंधळ सुरू आहे. याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता ते म्हणाले की अशी कुठली आघाडी अस्तित्वातच नव्हती. देशातील सर्व पक्ष एकत्र आलेत, मात्र प्रत्येकजण आपापलं वेगळं गाणं गात असल्यानं आघाडीची बिघाडी होतीये. फडणवीस म्हणाले, एकत्रित गायचं असेल, समूहगीत गायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला कोरसमध्ये गाणं गरजेचं असतं. प्रत्येकानं एकाच दिशेनं गायन करावं लागतं. मात्र सध्या इंडिया आघाडीत फूट पडलेली दिसतीये. इंडिया आघाडीचा जो प्रयत्न होता तो आता उघडा पडलाय. काँग्रेस पार्टी इतर राज्यातील लहान मोठ्या पक्षांना सोबत घेऊन ही आघाडी करत होता, परंतु या लहान मोठ्या रिजनल पक्षांची वोट बँक काँग्रेसकडे जाऊ नये याचीही काळजी तेथील रिजनल पक्ष घेत आहेत. त्या रिजनल पक्षांची काँग्रेसशी स्पर्धा आहे, त्यामुळे ते काँग्रेससोबत आपला वोट शेअर करू शकत नाही. इंडिया आघाडी अशा प्रकारची कोणतीही आघाडी अस्तित्वात नव्हती. या आघाडीवर मला पहिल्यापासून शंका होती आणि ती शंका कायमस्वरूपी असणार आहे, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं म्हणजे मोठा धोंडा स्वतःच्या बोकांडी मारून घेण्यासारखं आहे, अशा शब्दात पद्मश्री उपकाराकार लक्ष्मण माने यांनी मनोज जरांगे यांच्या आक्रमक पवित्र्यावर निशाणा साधलाय. जरांगे यांनी सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी केली आहे. मग ते छत्रपती उदयनराजे, शिवेंद्रराजे, रामराजे आणि अन्य सरदारांच्या घराण्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देणार का, असा सवालही त्यांनी या प्रकरणी उपस्थित केलाय. लक्ष्मण माने यांनी पुण्यात पत्रकारांशी संवाद साधताना मराठा आरक्षणावरील आपली भूमिका स्पष्ट केली. पूर्वी कुणबी समाजाला सवलती मिळत होत्या तेव्हा मराठा समाज आम्ही शहाण्णव कुळी म्हणून बाजूला राहिला. तेव्हा त्यांनी कुणबी जात स्वीकारली असती तर आता ओबीसींना मिळणाऱ्या सत्तावीस टक्क्यांच्या आरक्षणात वाढ झाली असती. त्यामुळे आता या सत्तावीस टक्क्यातून त्यांना आरक्षण देणं म्हणजे मोठा धोंडा बोकांडी मारून घेण्यासारखं आहे, असं लक्ष्मण माने म्हणाले. मराठा समाजाला ओबीसी समुदायाच्या ताटातील आरक्षण न देता स्वतंत्र आरक्षण द्यावं असं आम्हाला वाटतं. एवढी मोठी लोकसंख्या ओबीसी आरक्षणात आली तर अवघा महाराष्ट्र आरक्षणात आल्यासारखं होईल. त्यामुळे ब्राह्मण समाजाला तरी का आरक्षणाबाहेर ठेवायचं, त्यांनाही आत घ्या, असं माने आपला युक्तिवाद करताना म्हणाले. आमदार रोहित पवार यांच्या ईडी चौकशीवेळी स्वतः शरद पवारांनी ईडीच्या कार्यालयात तब्बल बारा तास तळ ठोकल्याची माहिती पुढे आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून असा दावा करण्यात आलाय. या दाव्यामुळे ईडी चौकशीचं राजकारण आगामी दिवसात अधिकच पेटण्याची शक्यता आहे. बारामती ॲग्रोमधील कथित आर्थिक गैरव्यवहाराप्रकरणी बुधवारी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांची तब्बल अकरा तास ईडी चौकशी झाली. या चौकशीवेळी शरद पवार ईडी कार्यालयालगतच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात जातीनं हजर राहिल्याची माहिती होती. पण शरद पवार गटानं गुरुवारी केलेल्या एका ट्विटद्वारे शरद पवार राष्ट्रवादीच्या कार्यालयात नव्हे तर ईडीच्या कार्यालयात बारा तास उपस्थित होते असं स्पष्ट केलंय. आज महाराष्ट्रात सत्य, निष्ठा आणि आमा प्रेमाचा एक अनोखा प्रसंग पाहायला मिळाला. महाराष्ट्राचे युवा नेतृत्व आमदार श्री रोहितदादा पवार यांच्यावर लावलेल्या जुलमी आणि बनावट आरोपांविरुद्धच्या लढ्यात अनेक समर्थकांनी, पक्षश्रेष्ठींनी तसंच स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांनी मैदानात उतरून रोहितदादा यांचं समर्थन केलं. रोहितदादांच्या साथ देण्याकरता स्वतः पवार साहेब बारा तास ईडी कार्यालयात उपस्थित राहिले. कुणी कितीही विष पेरलं तरी हा उभा महाराष्ट्र सत्याच्या आणि निष्ठेच्याच बाजूनं कायम उभा राहील ह्याचीच ही प्रचिती असं शरद पवार गटानं गुरुवारी सकाळी केलेल्या आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. अयोध्येत राम मंदिर उभारून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इतिहास रचलाय. राज्यात आता दोनशे पेक्षा अधिक महायुतीचे आमदार निवडून येणार आहेत. राज्यातील सध्याची परिस्थिती पाहता महाविकास आघाडीकडे शिल्लक राहिलेले आमदार देखील महायुतीत सहभागी होणार असल्याचा दावा राज्याचे अन्न आणि औषध मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी केलाय. तर आपल्या गडचिरोली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिल्यास काँग्रेसच्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होईल असं ते म्हणाले. आत्राम यांनी नागपुरात अन्न आणि औषध विभागाचे विभागीय कार्यालय उघडलंय. नागपूर आणि अमरावतीच्या नागरिकांना छोट्या मोठ्या कामांसाठी मुंबई आणि मंत्रालयात चकरा माराव्या लागू नये यासाठी नागपूरच्या कार्यालयातून ते कामकाज बघत आहेत. कार्यालय स्थापन केल्यानंतर आज त्यांनी पहिली बैठक घेतली. यावेळी त्यांनी पत्रकारांसोबतही संवाद साधला. आम्ही राज्यातील सर्व जागा महायुती म्हणून एकत्रित लढणार आहोत. राष्ट्रवादीच्या वाट्याला कोणत्या जागा येणार याचा निर्णय वरिष्ठ नेते घेणार आहेत. मात्र उमेदवार कुठल्याही पक्षाचा असला तरी त्यांना निवडून आणण्यासाठी महायुती म्हणून मदत केली जाणार आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचे बंधू संदीप राऊत यांना ईडीनं समन्स बजावलाय. कोविड काळातील खिचडी घोटाळा प्रकरणी त्यांना समन्स बजावण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. सूरज चव्हाण अटक झालेल्या प्रकरणात संदीप राऊत यांचीही चौकशी होणार आहे. पुढील आठवड्यात संदीप राऊत यांना चौकशीला हजर राहण्याचे समन्समध्ये सांगण्यात आलंय. याआधी संदीप राऊत यांची मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनंही चौकशी केली आहे. कोरोना काळात लॉकडाऊन असल्यानं मुंबईमध्ये अडकून पडलेल्या मजुरांसाठी बृहन्मुंबई महापालिकेनं खिचडी वाटप केली होती. खिचडी वाटपाचं कंत्राट आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांनी राजकीय दबावाखाली फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस या खाजगी फर्मला मिळवून दिल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. या प्रकरणात ठाकरे गटाच्या नवनवीन नेत्यांची चौकशी होतीये.